अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 3 ऑक्टोंबर, वार गुरुवार आणि आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव दुर्गा देवीला समर्पित आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रीला शारदीय नवरात्र सुद्धा म्हटलं जातं. नवरात्रीचा सण हा स्वच्छतेचा, सात्विकतेचा आणि पावित्र्यतेचा प्रतीक आहे. अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्रामध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गाच्या 9 रूपाची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवसात देवीची पूजा केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस हे अतिशय महत्त्वाचे असतात. प्रत्येक दिवसाचं एक विशेष महत्त्व दिलं जातं. आज घटस्थापना केली जाणार आहे, तसेच अखंड दिवासुद्धा आपल्या घरामध्ये प्रज्वलित केला जाणार आहे. त्याचबरोबर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. असं म्हणतात की नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जेव्हा आपण काही प्रभावी सेवा उपाय करत असतो तेव्हा देवी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तिन्ही सांजेला जेव्हा देवीची पूजा करतो त्याचवेळी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आणि या दिव्याखाली ही एक वस्तूही तुम्हाला मी सांगणार आहे, ती तुम्हाला ठेवायची आहे. सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत जी वेळ असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्या वेळेला आपण तिन्ही सांजेची वेळ असे म्हणतात. या वेळेमध्ये जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये सतत गरिबीही येतच असते, आर्थिक पैशाच्या अडचणी या येतच असतात आणि कर्ज हे वाढतच जाते. तसेच कधी कधी भरपूर कष्ट करतो, आपल्याकडे भरपूर पैसासुद्धा येतो, परंतु आलेला पैसा हा आपल्याकडे टिकत नाही. कोणत्या नि कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जातो, पैसा हा खर्च होत असतो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु स्थिर नाही आणि म्हणूनच लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी कितीही उपाय केले पण घरात अस्वच्छता असेल, मग तुम्ही कितीही उपाय केले तरीही घरात लक्ष्मी ही टिकत नाही, कारण लक्ष्मीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे लक्ष्मी स्वतःहून जात असते. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता. दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्यामध्ये तुम्हाला गाईचं तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गाईचं तूप नसेल, तुम्ही जर म्हशीचं तूप जर टाकलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की थोडीशी हळद टाकायची आहे. जर तुम्ही म्हशीचं जर तूप टाकलं असेल, जर गाईचं तूप टाकलं असेल तर मग नाही टाकायची गरज आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि ती हळद तुम्हाला संपूर्ण प्लेटभर पसरून घ्यायची आहे. छोटीशी तुम्हाला प्लेट घ्यायची, अगदी मोठी घेऊ नका. आणि अर्धा चमचा हळद टाका आणि ते सगळीकडे तुम्हाला पसरून घ्यायचे आहे. नंतर तुम्हाला हे जे तुपाचा दिवा आहे ते त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आजचा रंग आहे पिवळा. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये पिवळ्या रंगाचे अतिशय महत्त्व सांगितले जातात. जरी तुमच्या घरामध्ये अखंड दिवा लावला असेल तरीही तुम्हाला एक असा वेगळा दिवा लावायचा आहे आणि हे तुमच्या देवघराच्या समोरच तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे हा दिवा आणि खाली तुम्हाला हळद टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी या नवरात्रामध्ये. नवरात्रामध्ये प्रत्येक दिवसाचं हे वेगळंच महत्त्व सांगितलं जातं, त्यामुळे तुम्हाला हा उपाय आहे ते संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6च्या पुढून तुम्ही 9 वाजेपर्यंत करू शकता. 6 ते 9 तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावीशाली मानला जातो आणि खूप सोपा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी आवर्जून उपाय करायचे आहेत. मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक दिवसाला महत्त्व हे वेगवेगळंच आहे, देवीच्या रूपाचं पण महत्त्व वेगवेगळं आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे संध्याकाळी. हा छोटासा उपाय आहे पण खूप प्रभावीशाली हा उपाय मानला जातो, त्यामुळे तुम्हाला करायचा आहे. हळदीचे अनेक फायदे आहेत तर अनेक उपाय आहेत, त्यामुळे त्यातलाच एक छोटासा हा उपाय आहे. श्री स्वामी समर्थ.